आज सायंकाळी अंदाजे 7 वाजता जळगाव शहरामध्ये कालिका माती चौक या ठिकाणी एक खाली डंपर एका मोटरसायकलवर जाणाऱ्या माणसाला धडक दिले होते. ते मोटरसायकलमध्ये एक माणसं, एक लहान मुलं आणि एक लहान मुलगी होतं. ते स्पॉटवरच लहान मुलांना डेथ झाले होते. त्याच्यानंतर लहान मुली हॉस्पिटलाइज झाले आणि संताप झालेला इकडं जवळपासचे नातेवाईक त्यांनी डंपर जळाले होते आणि नंतर आंदोलन केलं होतं जागावरच आणि सर्व आंदोलन आता शांततेत संपलेलं आहे. आणि जे कोणी आरोपी आहे, जे ट्रकचा ड्रायव्हर आहे आणि ट्रकचा मालक आहे, त्याला आमच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. FIR दाखल झाल्याबरोबर त्यांच्या अटकेचं पुढील कारवाई होणार आहे. त्या ठिकाणी 1.5-2 तास ट्रॅफिक जाम झाले होते. आता सध्या पूर्ण ट्रॅफिक सुरळीत चालू आहे. मी जनतेला हीच आवाहन करू इच्छिते, जे कोणी आरोपी आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करतायत आणि त्याच्यावरती त्याचा तपास, जे गुन्ह्याचा तपास आहे, PI दर्जाचं MIDCचं इन्स्पेक्टर आहे त्यांच्याकडे आम्ही देण्यात आलेला आहे. चांगला तपास करण्यासाठी मार्गदर्शन मी स्वतः बी करणार आहे. आपल्या SDPO मार्गदर्शन करतील. त्याला जे योग्य तो कायदेशीर पद्धतीने त्यांना शिक्षा देण्याचा आमचं पूर्ण कारवाई करणार आहे. जे तिथला रहिवासींचा मागणी होता, तिथं स्पीड ब्रेकरचा संबंधित नॅशनल हायवेचा इंजिनियर आहे, त्यांना आम्ही कल्पना दिलेली आहे. उद्याचं उद्या त्यांनी लावून घेतील असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर ते रहिवासींचं तिथं हॉकर्सबद्दल देखील त्यांचं कंप्लेंट होतं. महानगरपालिकांचं संयुक्तानं आम्ही उद्याचं कारवाई करून ते एरियाचं हॉकर क्लिअर करून ट्रॅफिकचं सुरळीत होईल तसे आम्ही प्रयत्न करणार आहे उद्यापासून.